मन उधान वाऱ्याचे, पावसाचे, का होते.
हृदयातल्या कुणाला तरी सांगाव्या. अनामिकेची व्हावी ओळख, माहीत व्हावे सुख दुःख, अशी असावी प्रियशी, व्हावी माझ्या सवाशी. हाल दिल का सुना नहीं सकते, आपको हम भुला नहीं सकते, रात भर जिनका इंतजार किया वो भूल कर भी आ नहीं सकते. तर बुड्यानं बुड्याले केला इशारा, बुड्यानं बुढीले केला इशारा आणि पाहिजो बुडे घरात मी जातो सिनेमाला. बुड्यानं बुढीले केला इशारा आणि पाहिजो बुडे घरात मी जातो सिनेमाला. बुढी त्याचं चाल पाहून हपचकच झाली, बुढी त्याचं चाल पाहून हपचकच झाली आणि त्या चालात तिची एकदम मशीन गरम झाली. तुम्ही का हो सिनेमाला एकटेच जाता, तुम्ही का हो सिनेमाला एकटेच जाता आणि मले काहून तुम्ही इतक्या दूर दूर टाकता. आपलं मन आहे तसं मले बी पहा, आपलं मन आहे तसं मले बी पहा आणि म्हातारपणी कायले आता दूर दूर राहा.
हे चीन बुढी झाली तरी चवणे करते, हे चीन बुढी झाली तरी चवणे करते, नवऱ्याच्या सामने भल्ली इथं राहते. मी जातो सिनेमात तर तूही काऊन जाते, मी जातो सिनेमात तर तूही काऊन जाते, आपण निघालो बाहेर की काव कावच करते. म्या म्हटलं आज या बुढ्याले काय झालं, म्या म्हटलं आज या बुढ्याले काय झालं आणि काऊन जाता सिनेमा आता मले मालूम झालं. मी त्याची सकाळपासून गंमत पाहत होती, मी त्याची सकाळपासून गंमत पाहत होती, येऊ द्या बरं त्या शांत बुढीले केस धरून उडती. बुडा चार दिवसात कोण बेलन झाला, बुडा चार दिवसात कोण बेलन झाला आणि त्या शांत बुढीच्या ना घरात तमाशा झाला. राहू दे ना बुढे, आता कायले जास्त बोलतो, तिचे आणि माया मंदात कायले येतो. बुड्याने बुढीले काडीचा झोडपाच दिला, बुड्याने बुढीले काडीचा झोडपाच दिला, हागू हागू बुढीनं धिंगाणा केला. ते म्हणे तुम्ही तिले घेऊन बसा घरात आपल्या, मी जाते माहेरा, टाकून देते जवारीचे दोन खपल्या. बुढ्याची बुढी माहेरी गेली, बुढ्याची बुढी माहेरी गेली आणि ती गेल्याबाद बुड्यानं शांत बुढी केली. सांगा बरं तुमच्या आता कशी गंमत झाली. धन्यवाद.
हे हास होते कसे, हे रंग होते कोणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. हे हास होते कसे, हे नाव होते कोणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे.
नाही दिशा मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे,
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ। किसी ज़बान में वो लफ्ज़ ही नहीं कि दिल में तुम हो क्या तुम्हें बता सकूं। मैं अगर कहूँ तुम सा हसीं कायनात में नहीं है कहीं, तारीफ है भी तो सच है कुछ भी नहीं। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ। मैं अगर कहूँ हम सब।
आचार्य सरांना मी अशी विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन श्री राम भारती सरांचं आणि शिवा बेग मॅडमचं शाल व श्रीफळ देऊन व बुके देऊन हे सुद्धा शिरभाते सर मॅडमला देतील आणि राजू गवईतर्फे शंभर रुपयाचं बक्षीस शिवा बेग मॅडमला देतील.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करू. दरवर्षी ते साजरा करत असतो. पुढचे भावी कलाकार याच स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमातून उदयास येतात. त्याचं रूपांतर ऋषिकेश लोरेच्या सत्कारातून दिसत आहे. ग्रेस अगावकर श्रीफळ देऊन सर भवितव्यात हे आमचे महाराष्ट्राचे काहीतरी कलाकार बनतील असे त्यांना आशीर्वाद द्या.
आपका आभारी व्यक्त करता हूँ, क्योंकि ये बहुत बड़ी बात होती है कि आप thank you भाई, उदार मनाचे है, जोरदार टाळ्या, क्या बात है. अपना गिफ्ट, अपना मान सम्मान शिवा को अर्पण कर रहे हैं, क्या बात है. वाकई में शिवा की बहुत खूबसूरत आवाज है, वो बात भी करती है तो बहुत मीठी करती है. किसने हेलो बोलते हैं? शिवा एक बार हेलो बोलो.
हॅलो.
है कि नहीं? एक, एक बार और, एक बार और, एक बार हेलो.
Good evening.
देखिए, है कि नहीं, यानी बात भी इतनी मीठी करती है तो इतनी कैसे।
मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन. जो सोचा है, देखा है, समझा है, जाना है, मैं हूँ वही, मैं हूँ वही. लोगों की नजरों ने मुझको यहाँ जो भी माना है, मैं हूँ वही, मैं हूँ वही. और अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ डॉन.